शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट पाहतोय आपण तर हा प्लॉट आहे गावाच्या एकदम लगतचा, खामसवाडी येथला. आणि आपण जर ही जमीन जर पाहिली तर अशी चुनखडीयुक्त अशी पांढरी अशी ही जमीन आहे. आणि अशा जमिनीमध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते मुक्त चुन्याचं प्रमाण हे पाच टक्क्यापेक्षा जास्त किंवा दहा टक्क्यापेक्षा जास्त असतं. अशा ठिकाणी आता बघा ह्याची ग्रीनरी जी आहे ती अशी पोपटी रंगाची दिसते. आपण जर व्यवस्थित ऊस जर पाहिला तर हा पिवळासर असा रंग दाखवतो आहे. तर ह्याचे काय कारण आहेत? तर याचं प्रमुख कारण जे आहे तर ते म्हणजे ह्या ऊस पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याची जी आहे ते कमतरता जी आहे ते निर्माण होत आहे. आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता निर्माण झाल्यामुळं या ठिकाणी जे आहे ते आपण जर पाहिलं व्यवस्थित तर हा पिवळसरपणा काय येतोय तर या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य कमी पडल्यामुळं नत्राचं जे आहे ते इथं वहन व्यवस्थित होत नाही आणि नत्राचं वहन व्यवस्थित न झाल्यामुळं इथं क्लोरोफिल जे आहे ते इथं तयार होत नाही व्यवस्थितरित्या. आणि क्लोरोफिल तयार न झाल्यामुळं जे आहे ते अशा पद्धतीनं जे आहे ते हा पिवळसरपणा येतो. तर आता आपण इथून पुढं पावसाळी जे काही डोस आपण इथं करणार आहेत तर अशा वेळेस जे आहे ते आपण या ठिकाणी जे आहे ते महाराष्ट्र ग्रेड एकची सूक्ष्म अन्नद्रव्याची जी काही बॅग आहे दहा किलोची तर ती त्या खतामध्ये मिसळून देणं गरजेचं आहे. दुसरा विषय, ड्रोनच्या साहाय्यानं जर आपण फवारणी करणार असाल तर फवारणी करतेवेळी महाराष्ट्र ग्रेड दोनचं सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड दोन तर हे सुद्धा आपण जे आहे ते इथं फवारणी करू शकतो आणि त्या माध्यमातून हा पिवळसरपणा जो आहे तो आपण घालू शकतो. प्रमाण आहे मल्टीमायक्रोन्यूट्रिएंट व्ही एस आयचं जे आपण वापरतो ते किमान एक तीन ते चार मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर निश्चित ह्याचा फायदा जो आहे तो आपल्याला इथं होऊन जाईल. हे जर आपल्याला करायचं नसेल तर खताचा जो काही आपण डोस देणार आहे त्याच्यामध्ये झिंक सल्फेट पाच किलो आणि फेरस सल्फेट पाच किलो या पद्धतीने जर आपण हे केलं तर हा जो काही पिवळसरपणा आलेला आहे, आता मी जवळून आणखीन दाखवेन, या अशा पद्धतीचा हा पिवळसरपणा येतो. तर हा पिवळसरपणा घालून टाकण्यासाठी आपण ह्या उपाययोजना ज्या आहेत त्या आता करणं गरजेचं आहे. समाधानकारक असा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे आता जे काय आपण पावसाळी डोस करणार आहे तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी जर केल्या तर हा जो काही पिवळसरपणा आपल्या ऊस पिकामध्ये येतोय तो आपण घालू शकतो.